आणखी एक जय महाराष्ट्र. माननीय मुंबई शिक्षक मतदारसंघाचं इलेक्शन चालू आहे. आपले महायुतीचे उमेदवार माननीय शेंडगे साहेब उभा आहेत. प्रत्येक मुंबई शहरातील शिक्षकाचं प्राण की ध्यास असल्यासारखं ते काम करतात. शिक्षकाचे कुठलेही प्रश्न असो, प्राधान्यानं मुंबईमध्ये टेबल टू टेबल, आयुक्त, संचालक, मंत्रालय, प्रत्येक ठिकाणी मी स्वतः त्यांना बघितलेलं आहे आणि मी स्वतः त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. फार हुशार माणूस आहेत. कुणीही काळजी करू नका. मुंबईतल्या शिक्षकाचे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी शिवाजीराव शेंडगेंना पहिलं मत पसंतीचं देऊन विजयी करा. माझी सर्वांना विनंती, पूर्ण ताकदीनं आपण कामाला लागू. 100% अनुदानित शिक्षकांचं सुद्धा आपण CMP प्रणाली करून घेतलेली आहे. त्याच्यामुळं कुणी काळजी करू नका. विना अनुदानित शिक्षकांचे CMP प्रणाली केलेली आहे, समायोजनचा GR केलेला आहे. कुठलेही प्रश्न राहिलेले नाही आहेत. आता जे 2-3 प्रश्न राहिले आहेत प्रचलित वगैरे वगैरे कुठलं, आपण तात्काळ त्याची फाईल तयार करूया. आता त्रुटीचंही काम पूर्ण झालेलं आहे, पटसंख्येचंही काम चालू आहे. फक्त राहिलं आहे काय प्रचलित, ही प्रचलितसुद्धा आपण फाईल तयार करायच्या मार्गावर आहेत. कोणीही काळजी करू नका. विनाअनुदान शिक्षकाला माझी विनंती आहे, लोकसभा आणि शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर आपण पूर्ण ताकदीनं महायुतीला साथ द्यावी एवढीच विनंती.